सुविचार. नाती जपण्यासाठी संवाद आवश्यक आहे. बोलताना शब्दांची उंची वाढवा, आवाजाची उंची नाही. कारण पडणाऱ्या पावसामुळे शेती पिकते, विजांच्या कडकडाटाने नाही. कमी होत असलेला संवाद निर्जीव वस्तूंना जिवंत आणि चालत्या बोलत्या जीवांना निर्जीव बनवत आहे. नात्यातला संवाद जेव्हा संपतो ना, तेव्हा समजून घ्यावं की नातं लयाला चाललंय. नात्यातील गोडवा तेव्हाच वाढत असतो जेव्हा संवाद हा मनापासून होत असतो. संवाद साधायला काय लागतं? भाषा, शब्द, विषय, निकड नाही, या कशाचीच गरज नसते. आंतरिक जिव्हाळा असेल तर संवाद कोणाशीही साधला जाऊ शकतो. संवाद संपतो अन नकळत नात्याचा भार अवजड होतो. तेव्हा जिवंत दिसणारा माणूस मनाने अगदी दगड होतो. वाद व संवाद यात फरक फार थोडा असतो. वाद कोण योग्य हे शोधण्यासाठी असतो, तर संवाद काय योग्य हे शोधण्यासाठी. प्रेमामध्ये वाद नसावा, संवाद असावा. राग नसावा, अनुराग असावा. जीव देणे नसावे, जीव लावणे असावे. तुमच्यासाठी काय पण नसावे, तू तिथे मी असावे. संवाद संपला की नातं थांबतं. म्हणून बोलून बघा, कदाचित तुमचं हरवलेलं उत्तर तुम्हाला सापडेल.